हा कसा आहे तो? हा शेला आहे.
ते रॉयल दिसायला.
मीरा, इकडून ये ना. ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आत्ता सकाळचे 11:30 ते 11:45 झालेत आणि सकाळची सगळी कामं आवरलीत आणि आज आहे दीप्तीच्या लग्नाची शिदोरी. आमच्या इकडे सांजोरीची शिदोरी बनवतात, ती हळदीसाठी लागते आणि ती आज बनवायची आहे. सगळ्या आमच्या भावकीच्या महिला मंडळ एकत्र जमतात आणि ती शिदोरी बनवतात. आम्हाला 12चा टाइम दिलेला आहे आणि आम्हाला तिथं जायचं आहे. सगळे आता आले असतील, आता 10 मिनिटामध्ये मी पण निघणार आहे आणि तुमच्याशी मी ती शेअर करणार आहे कशा पद्धतीने आमच्याकडे ती शिदोरी बनवली जाते. शिदोरीसोबत दीप्तीची शॉपिंग आणि बांगड्याचा कार्यक्रम पण मी तुमच्याशी शेअर करणार आहे. चला तर मग आता उशीर होत आहे, निघायचं आहे आता.
शिदुरी टाकण्यासाठी असे आंब्याचे पानं वगैरे आहेत. इथं टाकायचे आहे शिदुरी.
कुठं करायचे तळायचे हो?
लावा त्याला, लावा किती सांजुरेला लावायचं म्हणलं की लावा की.
आधी भरून बघा.
घ्या त्याच्यात.
भरून बघा.
म्हणजे पाणी लावायचं म्हणायला लागलं.
बघा की बघा.
थोडं लावायचं.
सगळ्याच्या राहिल्या होय.
थोडा द्यावा लय भगऱ्या.
नाही, ते फक्त
एक सारख्या लाटायच्या, वरून खालून सारखं, इकडं जाड इकडं टपोर तसं करायचं नाही.
पलटून लाटायचं.
पलटून लाटायच्या. लय टाकला म्हणजे त्याच्यात एवढा लय टाकू नका, त्यांना फुगायचं जागा कुठे? हा? पण ती उलटाई नाही ना.
नाही, लय तेल झालंय, बक्कळ तेल आहे.
नाही, पुढे एखादी कमी टाका, उलटायला अडचण होईल.
नाही नाही.
काय?
रात्रीच करायचं नाही.
महादेवाच्या पिंडीवर टरबुजाची फोड, उद्धवरावांचे बोलणे अमृतापेक्षा गोड.
वृंदावनी, चल नाव घे. हा, घे आता.
नाशिकचे द्राक्षे, गोव्याचे काजू, केशवरावांचं नाव घ्यायला मी का लाजू.
वा, मस्त घेतलंस. अजून एकदा, अजून एकदा. नाव घ्या चला.
आता बघ ती शिदोरी किती झाली काय माहिती आहे ना.
हा, घ्या घ्या, नाव घ्या नाव. वहिनी, आताच केळी.
केळी देते सोलून, पेरू देते चिरून, गणेशरावच्या नावावर कुंकू लावते कोरून.
मैंने पिक्चर देखा, एक फूल दो माली, दत्तात्रय ने बनाया मुझे मसने की घरवाली.
हां, सुरू करू. घ्या नाव घ्या.
नाव नाही देणार व्हिडिओ.
घ्या आता व्हिडिओ.
अरबी समुद्रात चालली होडी, बालासाहेबांची माझी लाखात एक जोडी.
मस्त.
दीपकरावचं नाव घेते, तुमचा मान राखते.
गुलाबाचं फूल देठाला कवळं, गंगाधर पाटलाचं रूप कृष्णासारखं सावळं.
महालक्ष्मीच्या मंदिराला सोन्याचा कळस, राजकुमार यांचं नाव घेते शिदुरीच्या वेळेस. जमलं का?
येत होते जात होते, खिडकी वाटे पाहत होते, खिडकीला तीन तारा, अडकिताला घुंगरं 12, पानं खाती तेरा तेरा, घाम येतो दरा दरा, हरिश्चंद्र बसले पूजाला, तर मी घालते मोरपिसाला सवारा.
खूप छान. सगळ्या महिलांसाठी आईस्क्रीम आणलेत. दे आईस्क्रीम.
लता राहिली, लता, लता नाव राहिलं.
महालक्ष्मीच्या मंदिराला सोन्याचा कळस, राजकुमार यांचं नाव घेते शिदुरीच्या वेळेस. जमलं का?
येत होते जात होते, खिडकी वाटे पाहत होते, खिडकीला तीन तारा, अडकिताला घुंगरं 12, पानं खाती तेरा तेरा, घाम येतो दरा दरा, हरिश्चंद्र बसले पूजाला, तर मी घालते मोरपिसाला सवारा.
खूप छान. सगळ्या महिलांसाठी आईस्क्रीम आणलेत. दे आईस्क्रीम.
लता राहिली, लता, लता नाव राहिलं.
किती जाडी चेंडू लहान मुलांचा खेळ, गंगाधर पाटलाचं नाव देवाच्या मंदिराला सोन्याची वीट, बालाजी पाटलाचं नाव घेते लक्ष दे.
पलीकडून दोन ढालच्यामध्ये हळदी कुंकाच्या राशी, वैद्यनाथरावचं नाव घेते शुद्धी करायच्या दिवशी.
शेला खूप मस्त दिसणार आहे.
हे पहा, ही आहे नवरी दीप्ती, हीच आहे लग्न आणि आत्ताच बांगड्याचा कार्यक्रम झालाय. आणि ही पहा आता शॉपिंग दाखवत आहे आपल्याला. लग्नाची शॉपिंग केलेली आहे, सगळी तयारी झालेली आहे जवळपास आणि आता ती दाखवत आहे. हे साड्यात नवरीच्या सुंदर साड्या आता नऊवारी ही पहा काढणार. ही खूप मोठी आहे आणि नऊवार आहे. याला कोणतं म्हणते दीप्ती?
वेल्वेट.
वेल्वेट आहे. ही नऊवार साडी आहे, खूपच मोठी आहे आणि त्याच्यावरचं ब्लाऊज पण तिने तयार करून घेतले. हे पहा असं केलेले पूर्ण.
असं नेसून कष्ट घालायचं का?
आणि नंतर पुन्हा ह्याचं हे पण शिवता येते.
नाही, शिवून घेतलं की नंतर त्यात वेगवेगळ्या प्रकारचे
घागरा घालता येते त्याच्यावर.
हा आहे काष्टा आणि त्यानंतर आता घागरा मेन.
घागरा नाही काढता येणार.
नाही, नाही, दाखवाच लागणार.
अंगावर किती वजन होईल.
आता आपल्याला दीप्तीच सांगणार आहे, ही कोणती साडी आहे दीप्ती?
हा शेला आहे.
शेल आहे का? काष्ट्यावरचा शेला आहे हा. पहा पहा तुम्ही, हा हे पहा, छान आहे बघा. तुम्ही सांगा आता कसं आहे ते. हा शेला आहे.
खूप सुंदर आहे पण.
ते रॉयल दिसायला आहे.
मला आवडलं बाई.
काष्ट्यावरचा शेला आहे.
इथे
ओके, त्या हळदीच्या ह्याच्यातलं टाकून दे.
इथे भेटत नाही इथे.
सरका 2 मिनिटं.
अगं ते
अर्चना, तू हे मध्ये ठेवून दे, तू ठेव आणि स्टॉप कर. हे नवरीच्या आईच्या हातातलं पहा, सुंदर. अगं थांब ना. साडी हे विहिरीसाठी घेतलेली आहे. छान आहे. हा, ती कोणती?
कॅन बसणारच नाही मध्ये एकदा काढलं की तिथे. हा.
नाही काढत.
ते काढूच नको.
ही आहे लेहंग्याचं ब्लाऊज.
कारण ते पुन्हा कॅन असं केलं ना फाटते ते नको.
नाही जास्त दाखवू.
ते काढूच नका.
हे पहा, हे लेहंगा अशा कलरचा आहे. कोणता कलर आहे दीप्ती हा?
चॉकलेट कलर, चॉकलेटी पिंक कप कॉपर.
तुम्ही लग्नामध्ये पाहताच हा लेहंगा.
सुंदर आहे घागरा.
खूप छान आहे खूप आणि घडी खूप ह्याची हे होती पण बसत नाही म्हणून आम्ही काढत नाही. तुम्ही हे असाच कलर बघू शकता. पहा हे.
सुंदर आहे ते कलर पण छान आहे.
खूप जड असणार आहे. ते ह्याच्यामध्ये ठेव.
दुपट्टा आहे.
त्याच्यात ठेव.
कलर कोणता आहे?
दीप्ती हे स्टार्ट.
चॉकलेटी.
तिकडूनच
ही ओढणी आहे लेहंगावरची, दुपट्टा, तिला दुपट्टा म्हणतात. ठीक आहे.
दोन्ही ओढणी, एक घ्यायची आणि एक डोक्यावर टाकायची.
ही डोक्यावर टाकायची आणि ही घ्यायची आहे.
शिलाई त्याची.
ठेवून दे.
मी तर लय म्हणलं.
आणि दीप्ती, हळदीचं ते कुठे?
हळदीचं ब्लाऊज नाही आलं.
बाकीचं आणि हळदीचं पिको फॉलला साड्या गेलेल्या आहेत, त्यामुळे तुम्हाला आम्ही नाही दाखवू शकत. हे दोन वस्तू मेन आहेत म्हणून तुम्हाला दाखवल्या आज आम्ही.
छान आहे, छान आहे, छान आहे. एक एक साडीला एक एक. बॅग हो बाई.
आहे मेहंदीचा ड्रेस, मेहंदीच्या वेळेस घालण्यासाठी हा आहे.